आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा झाला. या दौऱ्यातील अतिशय महत्त्वाची घटना म्हणजे कोल्हापूरच्या दृष्टीनं, कोल्हापूरच्या भाजपच्या दृष्टीनं प्रकाश आवाडे यांचा भाजप प्रवेश. गेली पाच वर्षे प्रकाश आवाडे हे भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करत होते, पण पाच वर्षे भाजपमधला एक गट, विशेषतः माजी आमदार सुरेश हाळवणकर यांचा गट त्यांना विरोध करत होता. या विरोधामुळे प्रकाश आवाडे हे भाजपमध्ये येण्यास थांबले होते. पण काल प्रकाश आवाडे यांचा भाजप प्रवेश झाला आणि भाजपला एक नवी ताकद मिळाली. पाच वर्षे प्रकाश आवाडे यांचा प्रवेश का थांबला होता आणि पाच वर्षानंतर भाजपनं प्रकाश आवाडे यांना का घेतलं, या संदर्भात आज आपण चर्चा करूया. प्रकाश आवाडे यांना भाजपमध्ये घेण्यास दहा कारणं महत्त्वाची आहेत. त्यातलं सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे लोकसभा निवडणुकीत प्रकाश आवाडे यांनी केलेलं चांगलं काम. खासदार धैर्यशील माने हे लोकसभेला शिवसेनेच्या वतीनं मैदानात उतरले, पण एकूणच त्यांच्याविषयी नाराजी होती. या नाराजीतही इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात प्रकाश आवाडे यांनी अतिशय मोलाची कामगिरी बजावली आणि धैर्यशील माने हे निवडून आले. त्याचं बक्षीस म्हणून प्रकाश आवाडे त्या दिवसापासून भाजपच्या गोटात गेले, मुख्यमंत्र्यांच्या जवळ गेले. त्यामुळं लोकसभा निवडणुकीत प्रकाश आवाडे यांनी केलेलं चांगलं काम हे भाजपमधल्या प्रवेशाला पहिलं कारण असेल. दुसरं कारण आहे सहकारातलं प्रकाश आवाडे यांचं स्थान. साखर कारखाना, सूतगिरणी, बँक अशा अनेक सहकारी संस्थांचं जाळं प्रकाश आवाडे यांचं आहे. अनेक वर्षे आवाडे यांची या सगळीकडे सत्ता आहे आणि भाजपला सहकारातलं असा मोठा नेता आवश्यक होता. त्यामुळं सहकारातलं एकूण ताकद ही आवाडेंच्या माध्यमातून भाजपला मिळणार असल्यामुळं त्यांनी भाजपमध्ये घेतलेलं आहे. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं शिवसेनेला ही जागा द्यायची नाही. भाजपमधला विरोध पाहून प्रकाश आवाडे यांनी शिवसेनेच्या वतीनं म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वतीनं लढण्याची तयारी केली होती. मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेटही घेतली होती. त्यामुळे ही जागाच शिवसेनेला द्यायची आणि प्रकाश आवाडे यांचे सुपुत्र राहुल आवाडे हे मैदानात उतरणार असं बऱ्यापैकी ठरलं होतं. पण ताकद असताना ही जागा शिवसेनेला का द्यायची असा विचार भाजपच्या मनात आला आणि तेथूनच प्रकाश आवाडे आणि राहुल आवाडे यांना भाजपमध्ये घेण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि शिवसेनेला जागा देण्यापेक्षा एक जागा आपलीच वाढेल त्यामुळे आवाडेंनाच आपल्या पक्षात घ्यायचा हा निर्णय झाला आणि आवाडे यांचं भाजप प्रवेशावर शिक्कामोर्तब झालं. चौथं कारण आहे पाच वर्षे प्रकाश आवाडे यांनी भाजपवर ठेवलेली निष्ठा. खरं तर गेल्या पाच वर्षापूर्वी जी काय निवडणूक झाली, भाजपची सत्ता येणार असं वाटून प्रकाश आवाडे भाजपसोबत गेले, पण अचानक महाविकास आघाडीचा प्रयोग झाला आणि महाविकास आघाडी सत्तेवर आली. यानंतरही प्रकाश आवाडे यांनी महाविकास आघाडीकडे न जाता भाजपबरोबरच राहण्याचा निर्णय घेतला. म्हणजे संधी असतानाही ते भाजपला त्यांनी सोडलं नाही. पाच वर्षे प्रतीक्षा केली पण भाजपला सोडलं नाही. त्यांची हीच निष्ठा भाजपच्या नेत्यांच्या मनाला लागली आणि त्यामुळं त्यांनी या निष्ठेचाच आदर करत प्रकाश आवाडे यांना पक्षात घेण्याचा निर्णय घेतला. पाचवं कारण आहे भविष्यकाळात आवाडे यांचा उपयोग. कोल्हापूर जिल्ह्यात राष्ट्रवादीची ताकद आहे, काँग्रेसची ताकद अधिक आहे. अशा काळात भाजपला आपली ताकद निर्माण करायची आहे आणि ही ताकद जर निर्माण करायची असेल तर प्रकाश आवाडे यांच्यासारखा नेता पक्षाला अत्यावश्यक आहे. आतापर्यंत ते सहयोगी होते पण पक्षात नव्हते. त्यामुळं भाजपची जर कोल्हापूर जिल्ह्यात ताकद वाढवायची असेल तर प्रकाश आवाडे यांच्याशिवाय पर्याय नाही हे लक्षात आल्यानंतरच प्रकाश आवाडे यांना घेण्याचा निर्णय झाला. सहावं कारण आहे माजी आमदार हाळवणकर यांची ताकद. हाळवणकर दोन वेळा निवडून आले, पक्षात त्यांची काही प्रमाणात ताकद नक्कीच आहे, पण प्रकाश आवाडे यांच्या तुलनेत हाळवणकर यांची ताकद इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात कमी असल्याचं लक्षात येते. यामुळं हाळवणकर की आवाडे असा जेव्हा प्रश्न आला तेव्हा निश्चितच आवाडे यांना पसंती देण्यात आली. त्यासाठी हाळवणकरांची समजूत काढली गेली, हाळवणकरांना पुनर्वसनाचा शब्द देण्यात आला. त्यामुळे आता त्यांचं पुनर्वसन कसं होईल लवकरच कळेल. त्यामुळे हाळवणकर आणि आवाडे यांच्या तुलनेत आवाडे यांची ताकद जादा आहे हे लक्षात आल्यानंतरच आवाडे यांना पसंती देण्यात आली. सातवं कारण आहे आवाडे घराणं. गेल्या पन्नास साठ वर्षापासून केवळ इचलकरंजी नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक भागात आवाडे गटाची ताकद आहे. याच ताकदीचा उपयोग भविष्यकाळात भाजपला होणार आहे. आवाडे घराणं सहकारी क्षेत्रात आहे, राजकीय क्षेत्रात त्यांचा दबदबा आहे, त्यामुळे या उपयोग पक्षाला होणे अत्यावश्यक असल्यामुळे भाजपनं त्यांना पक्षात घेण्याचा निर्णय घेतला. आठवं कारण आहे ताराणे आघाडी. प्रकाश आवाडे यांनी भाजपमध्ये जाण्याचा प्रयत्न केला पण भाजपनं त्यांना पाच वर्षे प्रतीक्षेत ठेवलं. तेव्हा त्यांनी ताराणे आघाडीचा हत्यार बाहेर काढलं.
ताराने आघाडीची एक उमेदवारी जाहीर केला हातकणंगले मतदारसंघातून. म्हणजे भाजपला पर्याय म्हणून प्रकाश आवाडे यांनी ताराणे आघाडीचा एक मुद्दा पुढे आणला. म्हणजे तुम्ही देणार नसाल तर माझी ताराणे आघाडी सज्ज आहे, त्यामुळे ताराणे आघाडीच्या वतीने तीन चार जागा मी सहज लढवू शकतो आणि निवडूनही आणू शकतो. ताराणे आघाडीचा उमेदवार उभारला असता तर त्याचा त्रास निश्चितपणे भाजपला झाला असता, कारण मतविभागणी झाली असती. त्यामुळं प्रकाश आवाडे यांनी आपलं उपद्रव मूल्य जाहीर केल्यानंतर प्रकाश आवाडे यांचं महत्त्व वाढलं आणि तेथूनच प्रकाश आवाडे यांना आता सोडायचं नाही, आपण पक्षात घ्यायचं हा निर्णय झाला आणि आवाडे यांचा भाजपचा मार्ग सुकर झाला. नववं महत्त्वाचं कारण होतं भाजपमधलं वाद मिटवणे. प्रकाश आवाडे आल्यापासून भाजपमधला गेल्या पाच वर्षे जो काय वाद आहे तो मिटला नव्हता. हाळवणकर आणि आवाडे या वादात अनेक घटना घडल्या, त्याचं नुकसान हे शेवटी भाजपचं होत होतं. त्यामुळं कुठंतरी भाजपमधला हा वाद मिटवून पक्षाची ताकद वाढवणं आवश्यक होतं आणि त्यासाठी प्रकाश आवाडे आणि राहुल आवाडे यांना पक्षात घेणं आवश्यक होतं. याच मुद्द्यावर प्रकाश आवाडे आणि राहुल आवाडे यांना पक्षात घेण्यात आलं. दहावं सगळ्यात महत्त्वाचं कारण की राज्यात आता महायुतीची जी काय ताकद आहे ती ताकद आत्ता असली तरी महाविकास आघाडीनं लोकसभा निवडणुकीत आपली ताकद दाखवलेली आहे. हवा महाविकास आघाडीची आहे. पुन्हा राज्यात सत्ता आणायची असेल तर एक एक जागा महत्त्वाची आहे आणि ती एक एक जागा मिळवताना प्रकाश आवाडे किंवा राहुल आवाडे यांच्यासारखा मोहरा आपल्या सोबत असावा हे भाजपला वाटते. त्यामुळं राज्यात पुन्हा सत्ता आणण्यासाठी एक एक महत्त्वाचा नेता महत्त्वाचा असल्यामुळं या भाजपनं प्रकाश आवाडे यांना पक्षात घेतलेला आहे. म्हणजे ही दहा कारणं अशी आहेत की जी प्रकाश आवाडे यांना भाजपमध्ये घेण्यासाठी महत्त्वाची ठरलेली आहेत. यापुढं आता राहुल आवाडे यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे, त्याची फक्त अधिकृत घोषणा शिल्लक आहे. भाजप राहुल आवाडे यांची उमेदवारी जाहीर करणार, हाळवणकरांची समजूत नक्की काढणार. भाजप आवाड्यांचा फायदा केवळ इचलकरंजी नाही तर हातकणंगले आणि शिरोळ या दोन मतदारसंघात सुद्धा नक्की होणार आहे. त्यामुळं जिल्ह्यात भाजपची ताकद वाढणार आहे. या अशा अनेक कारणामुळं भाजपनं पाच वर्षानंतर का होईना आवाडे यांना आपल्या पक्षात घेतलेलं आहे. आवाडे आता कमळ फुलवणार, पाच वर्षाची त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.